महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त युवासेनेच्या वतीने वाघोली येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर व अल्पदरात चष्मे वाटप करण्यात आले. या शिबिराचं उद्घाटन नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील व डॉक्टर एम के इनामदार यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिराचं आयोजन युवासेना जिल्हाप्रमुख गणेश शिंगळे व ग्रामपंचायत वाघोली आणि वाघोली ग्रामस्थ यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या शिबिरास शिवसेना जिल्हाप्रमुख संभाजीराजे शिंदे, संजय कोकाटे, जीवन जानकर, शिवसेना उपजिल्हाप्रमुख नामदेव वाघमारे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख पूनम अभंगराव, आशा टोणपे, युवासेना जिल्हाप्रमुख सचिन बागल, युवासेना उपजिल्हाप्रमुख सोनू पराडे पाटील, युवती सेना जिल्हाप्रमुख साक्षी भिसे, महादेव बंडगर, सुभाष काकडे, दत्ता साळुंके, रुपेश लाळगे, योगेश शेंडगे, पंडित मिसाळ, माणिक मिसाळ, तुषार पाटोळे, अमोल मिसाळ, उत्तम माने शेंडगे, सतीश शेंडगे, कालिदास मिसाळ, दत्तात्रय मिसाळ, सुरेश पवार, भगवान मिसाळ, रणजित पवार इत्यादी यावेळी उपस्थित होते. वाढदिवसाला पोस्टरबाजी, बॅनरबाजी व अनाठाई खर्च न करता जनसेवा हीच ईश्वरसेवा मानत युवा सेनेच्या वतीने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त माळशिरस तालुक्यातील वाघोली येथे मोफत सर्व रोगनिदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरास माळशिरस तालुक्यातील दोनशे सदुसष्ट रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. रुग्णांना मोफत गोळ्या, औषध व अल्पदरात चष्मे वाटप करण्यात आले. या शिबिरास डॉक्टर एम के इनामदार यांच्यासहित doctor Dhanesh Gandhi, doctor Ajit Kumar Shah, doctor Tanaji Kadam, doctor Sameer Bandgar, doctor Vishwas Kadam, doctor Raosaheb Gulve, doctor Santosh Khartade, doctor Sanjay Sid, doctor Abhijit Gandhi, doctor Sambhaji Raut, doctor Vinod Magar, doctor Priyanka Mahadik, doctor Nikhil Gandhi, doc doctor Nikhil Misal, doctor Rahul Phade, doctor Rahul Patil, doctor Sachin Sawant, Monika Misal, doctor Amol Mane Shendge, doctor Arjun Shinde, doctor Atul Mitkal, doctor Surendra Misal, doctor Prakash Kadam, doctor Medha Kadam, doctor Gayatri Dhotre, doctor Renuka Pakhare, doctor Rishabh Tiwari इत्यादी नामांकित डॉक्टरांनी रुग्णांची आरोग्य तपासणी केली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो.